देवगड तालुक्यात मंगळवारी 275 मिलीमीटर इतका विक्रमी पाऊस लागला असून पावसामुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत बनले. देवगड जामसंडे शहरासह तालुक्यातील काही गावातील रस्ते पाण्याखाली गेले होते.
देवगड तालुक्यात मंगळवारी सायंकाळपासून पावसाने दमदार हजेरी लावली असून रात्री किनारपट्टीच्या भागात पावसाने जोर केला आहे. मंगळवारी 275 सेंटीमीटर इतक्या विक्रमी पावसाची नोंद झाली आहे. जामसंडे शहरातील मुख्य रस्त्यावरून पावसाचे पाणी साचल्याने महामार्गावरील वाहनाचा वेग मंदावला होता. Devgad petrol pump, Jamsande Dirbadevi stop, Pural Hurshi, Mitbav Tambardek, Dahibav Prabhuwadi पुलावर, दहिबाव नारिंग्रे पुलावर तसेच तालुक्यातील सकल भागातील रस्ते पाण्याखाली गेले होते. भात शेतीत पाणी घुसल्याने भात शेतीचे नुकसान झाले. दहिबाव, हुर्शी, मिठबाव, कुणकेश्वर या ठिकाणी काहींच्या घरात तर गुरांच्या गोठ्यातही पाणी शिरल्याने नुकसान झाले आहे.
7 वाजल्यापासून आत्तापर्यंत पावसाची सततधार चालू असून मौजे दहिबाव गावात पूर्णतः अन्नपूर्णा नदीला महापूर येऊन तिथे त्या पावसाचं पाणी शेतकऱ्यांच्या घरात, शेतात घुसून नुकसान झालं आहे. तसेच शेतकऱ्यांच्या काही ज्या समस्या आहेत त्या पण गंभीर झालेल्या आहेत. मुलांचं जनजीवन विस्कळीत होऊन गाड्या अडलेल्या होत्या, मोटरसायकल बंद पडलेल्या होत्या. तसंच सगळीकडे ज्या छोटे छोटे पुलं होती त्या पुलावरनं पाणी जाऊन इथे दहिबाव परबवाडीच्या खाली परबवाडी शाळेच्या बाजूला एक छोटंसं पूल असून त्या पुलाच्या बाजूला जो संरक्षक कटोडा आहे तो कटोडा तुटून पडून इथेही नुकसान झालं आहे. भविष्यात त्या येणाऱ्या वाहनांना त्याचा धोका निर्माण होऊ शकतो. आणि इथे झालेल्या सर्वसामान्य जन विस्कळीत होऊन आता सततदा जरी पाऊस थांबलेली असली तरी पाऊस उद्यापर्यंत कायम राहील अशी हवामान खात्याची निश्चितता ठरलेली आहे. परंतु हे जनजीवन विस्कळीत होऊन लोकांना काही प्रमाणात थोडाफार त्रास झाला, बाकी काही नाही. मौजे दहिबाव गावात दहिबाव कुणकेश्वर या रोडवरती, कुणकेश्वर कातवण रोडवरती एक दरड कोसळून तिथली वाहतूक पूर्ण ठप्प झालेली आहे. हल्ली 8 दिवसापूर्वी जिओ केबल लाईनच्या मालकांनी आणि त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरने जी खोदाई केली आणि खोदाई केल्यामुळे हे छोटंसं पूल आहे, त्या पूल आता नादुरुस्त झालेला आहे आणि त्याचा धोका निर्माण होऊ शकतो वाहतुकीला. आणि त्या दृष्टिकोन ठेवून त्या पुलाची दुरुस्ती होण्यासाठी वेळोवेळ आतापर्यंत शासनाकडे प्रयत्न केले, परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष झालेले आहेत. तर यापुढे या पुलाची दुरुस्ती होऊन चांगल्या पद्धतीने सुव्यवस्थित वाहतूक सुरळीत पडेल, सुरळीत चालू होईल अशी ग्रामस्थांकडून अपेक्षा आहे.
दहिबाव कुणकेश्वर रस्त्यावर दरड कोसळल्याने वाहतूक ठप्प झाली. दरडीची माती वाहून रस्त्यावर आली होती. पुलावर पाणी आल्याने वाहतूक पूर्णतः 2 ते 3 तास ठप्प झाली होती. बुधवारी सकाळी 8 पासून पावसाने विश्रांती घेतली असली तरी हवामान खात्याने दिलेल्या सूचनेनुसार 2 दिवस मुसळधार पावसाची शक्यता आहे.
पहिला रात्री जाऊ कवा होतो. सगळा रिकामा रात्री तर भरले लावता.